नमस्कार मैत्रिणींनो, मी सुधाताई, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आणि आज आपणाला लेसपासून डिझाईन बनवायचं आहे. म्हणजे आजकाल अशा प्रकारचेच ब्लाऊज म्हणजे डिझाईनचे ब्लाऊज येत आहेत, तसे ब्लाऊज आल्यावर आपल्याला डिझाईन कोणती बनवायची ते काही सुचत नाही. आणि प्रत्येक ताई म्हणतात की ताई डिझाईन बनवा, तर या ब्लाऊजची मी माझ्या मनावर लेसपासून डिझाईन बनवत आहे. तरी तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा. चला तर मग आपण मापे घ्यायला सुरुवात करू. तर इथे ब्लाऊजची अगोदर रुंदी बघायचं आहे, तर दहा इंच आणि उंची साडेतेरा, म्हणजे तयार बारा आहे, मी साडेतेरा ठेवले एक इंच वाढून. आणि इथे गळा ठेवायचा आहे सव्वा दोनच्या पुढे एक लाईन, म्हणजे अडीच पण नाही, अडीचला एक लाईन कमी. आणि शोल्डर ठेवायचा आहे साडेपाच आणि मोंडा ठेवले मी सहा इंचावर आणि दीड इंचावर गोलाकार देऊन घेतले. आता आपल्याला गळ्याची उंची पाहायचं आहे, तर इथे गळ्याची उंची आहे साडेनऊ. तर आता अगोदर आपल्याला रेषा ओढून घ्यायच्या आहेत. आता इथे मी बॉक्स तयार करून घेतले. आता आपल्याला गळ्याला आकार द्यायचा आहे, म्हणजे अगोदर बॉक्स केल्यावरच आपल्याला गळ्याला आकार देता येतो. तर इथे मी अशा पद्धतीचा आकार देत आहे आणि थोडंसं बाहेरून अशा पद्धतीचा आकार गळ्याला दिले. तर आता अगोदर आपल्याला मेन कपडा वेगळं ठेवून गळा कट करून घ्यायचा आहे. तर मी इथे अशा पद्धतीचा गळा कट करून घेतले. तर आता आपल्याला अस्तर मेन कपड्यावर टाकून घ्यायचा आहे आणि मेन कपडा आपल्याला सोयशा बाजूकडून करायचा आहे आणि त्यावर अस्तर टाकायचं आहे. आता इथे मी अस्तर टाकून घेतले. आता आपल्याला त्यावर टाचपिना लावून घ्यायचा आहे, म्हणजे आपला कपडा अस्तरचा सरकणार नाही, त्यामुळे इथे मी टाचपिना लावत आहे. अशा पद्धतीने व्यवस्थितपणे आपल्याला टाचपिना लावून घ्यायचा आहे. तर इथे टाचपिना लावून झालेला आहे. तर आता आपल्याला शिलाई करून घ्यायचं आहे.
परत गोल फिरून घ्यायचं आहे. तर आता इथे गळ्याला शिलाई करून झालेला आहे. आता इथे मी टाचपिना काढून ठेवले. आता गळ्याच्या आतमधला आपल्याला कपडा व्यवस्थितपणे कट करून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. आणि इथे आपल्याला छोटे छोटे कट्स मारून घ्यायचे आहेत. कट्स मारल्यावर आपला गळा पलटी केल्यावर गळा व्यवस्थितपणे बसतो, त्यामुळे आपल्याला इथे कट्स मारायचे आहेत. आता इथे कट्स मारून झालं तर आपल्याला पलटी करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. अस्तरचा कपडा आतमध्ये आणि आपला मेन कपडा ब्लाऊजचा वर करून आपल्याला शिलाई करून घ्यायचं आहे. थोडंसं बरोबर करून, म्हणजे अस्तरचा कपडा बाहेर नाही दिसला पाहिजे. आता इथे गळ्याला शिलाई करून झालेला आहे.
आता इथे आपल्याला बाजूने शिलाई करून घ्यायचं आहे. आता इथे आपल्याला बाजूचा कपडा कट करून घ्यायचा आहे. आता इथे आपलं बाजूचा कपडा कट करून झालेला आहे. तर आपल्याला कमरेचे टक्स मारायचे आहेत. तर कमरेचे टक्स मारते वेळी शोल्डरपासून धरून चार इंच अंतरावर आपल्याला टक्स मारून घ्यायचे आहेत. आता इथे या बाजूने पण, तर इथे आता आपलं कमरेचे टक्स मारून झालेलं आहे. तर आपल्याला कमरपट्टी लावायचं आहे. आणि कमरपट्टीला आपल्याला दाबटीप देऊन घ्यायचं आहे.
परत आपल्याला पट्टी मुदडून घ्यायचं आहे, कारण की इथे हात शिलाई येते आणि इथे आपल्याला पाच नंबरची शिलाई करायचं आहे, कारण की आपल्याला हात शिलाई केल्याच्या नंतर शिलाई उकलून काढायचं असते. आता इथे आपली कमरपट्टी पण बसून झालेली आहे. तर आता आपल्याला इथून लेसपासून डिझाईन बनवायचं आहे. तर अगोदर आपल्याला इथे गोल्डन कलरची बारीकवाली लेस लावायची आहे आणि इथे आपल्याला ही लेस कट करायचं आहे. परत त्या बाजूला एक थोडासा पाव इंच अंतर सोडून डबल आपल्याला तीच लेस लावायची आहे गोल्डन कलरची. परत या बाजूला पण तशा पद्धतीनेच बारीकवाली लेस लावून घ्यायचं आहे. परत त्या लेसच्या बाजूला थोडासा अंतर ठेवून आता इथे दोन्ही शोल्डरच्या बाजूला डबलची लेस लावून झालेली आहे गोल्डन कलरची छोटीवाली. तर आता इथे आपल्याला लेस लावून घ्यायचं आहे. तर इथे आपल्याला अशी लेस लावून घ्यायचं आहे आणि ह्या ब्लाऊजला मॅचिंग होते त्या पद्धतीची इथे लेस आहे. तर आपल्याला इथून अशा पद्धतीने लेस लावायचा आहे.
आणि इथे आपली राहिलेली लेस कट करून टाकायचं आहे, म्हणजे मोठ्या लेसच्या खाली दबून जाते, त्यामुळे मी खाली छोटीवाली लेस कट करत आहे. आणि परत आपल्याला त्यावर डबलची शिलाई करून घ्यायचं आहे. आणि इथे आता आपल्याला लटकन बनवायचे आहेत. तर इथे मी गोल्डन कलरची नाडी घेऊन लटकन बनवित आहे.
तर इथे आपल्याला आता तीन इंच अंतरावर नॉट लावून घ्यायचे आहेत. तर इथे मी तीन इंच अंतरावर खून करून घेते आणि या बाजूला आपण तीन इंच अंतरावर खून करून घेतले. तर इथे आता आपल्याला नॉट लावायचे आहेत. अशा पद्धतीने ठेवून इथे आपल्याला रफ करून घ्यायचं आहे. तर इथे आता आपले लटकन पण लावून झालेले आहेत, नॉट लावून झालेलं आहे. तर इथे आपला अशा पद्धतीने लेसचा ब्लाऊज तयार झालेला आहे, लेसची डिझाईन. आणि लेसपासून कोणत्या पण प्रकारची आपल्याला डिझाईन बनवता येते सोप्या सोप्या. जर तुम्हाला कोणती डिझाईन जर सुचत नसेल किंवा येत नसेल तर अशा पद्धतीची डिझाईन करून पहा, एकदम भारी वाटते. आणि आजकाल असे ब्लाऊज पीस येतात त्यामुळे प्रश्न पडतो. तर इथे ही माझी लेसवाली ब्लाऊज डिझाईन कशी वाटली ते मला जरूर कमेंटमध्ये कळवा. लाईक करा आणि शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.